नेमांबोदर संभूतं कानमानंतनायकात प्रभु नमामि गोविंदं जीव विद्या विभंजकम. श्री गोविंद प्रभू महाराज की जय. आजच्या लीळाश्रवण भागात आज आपण पूर्वार्ध लीळा क्रमांक पाच दांपत्यास वाराणसीची यात्रा, पूर्वार्ध लीळा क्रमांक सहा कापडी छत विझवणे, पूर्वार्ध लीळा क्रमांक सात श्रीमुखी बोट आणि पूर्वार्ध लीळा क्रमांक आठ श्राद्धाच्या घरी भोजन या लीळा श्रवण करणार आहोत आणि पठण करणार आहोत. तर सुरुवात करूया. दांपत्यास वाराणसीची यात्रा. कोणी एक वाराणसीच्या यात्रेला जात होता. त्याला देवांनी तू जाऊ नकोस असे म्हणून मनाई केली. तो बिचारा देवाच्या या आज्ञेप्रमाणे निमूटपणे थांबला. इतर यात्रेकरूंचा मेळा मात्र तिथून निघून गेला. मग पर्वणीच्या दिवशी देव त्याला आपल्यासोबत वाराणसीला घेऊन गेले आणि लगेच परत सुद्धा घेऊन आले. एवढा मोठा लांबचा प्रवास पण थोड्याच वेळात त्याला घडवला. पूर्वी यात्रेला गेलेल्या यात्रेकरूंनी परत आल्यानंतर गावातील लोकांना म्हटले, आम्हाला आपल्यासोबतच्या माणसासह देव वाराणसीला भेटले होते. यावर गावातील लोक म्हणू लागले, नाही हो, देव तर इथेच होते. आणि ते सर्व आश्चर्यचकित झाले. लीळा क्रमांक सहा, कापडी छत विझवणे. एके दिवशी गावातील महाजन देवाजवळ बसले होते. त्यावेळी देव अचानक स्मितहास्य करीत उठले व आपले श्रीकर चोळले आणि पाहतात तर काय, त्यांचे श्रीकर काळे झाले. महाराजांनी विचारले, जीजी हे कसे? देवांनी सांगितले, अहो अमुक गावी सारंगधराच्या देवळातील पुजारी आरती ओवाळीत असताना अनावधानाने देवळातील कापडी छताला आग लागली, ती आम्ही येथून विझवली. यावर त्यांनी तो दिवस व महिना लिहून त्या गावी पाठविला. तेव्हा ते खरंच निघालं. त्यांनी म्हटले, हो हो, त्या दिवशी देव आमच्या येथेच होते. आणि त्या महाजनांना आश्चर्य वाटले. लीळा क्रमांक सात, श्रीमुखी बोट. एके दिवशी देव आसनावर बसले होते. गावातील कोणी महाजन जवळ बसले होते. तेव्हा देवांनी अचानक श्रीमुखात बोट घातले व हास्य केले. तेव्हा महाजनांनी विचारले, जीजी असे का केले? देवांनी सांगितले, अमुक गावी सारंगधराच्या देवळातील पुजारी आरती करीत होते. तेव्हा वात पुढे सरकवताना त्या पुजाऱ्याचे बोट पोळले व त्याने तोंडात बोट घातले. त्याचे ते दुःख आम्ही आमच्या श्रीमुखात बोट घालून दूर केले, पण त्याने त्याच उष्ट्या बोटाने सारंगधरास नैवेद्य समर्पण केला. मग त्यांनी तो दिवस व महिना लिहून त्या गावी पाठविला. तेव्हा त्यांनी म्हटले, हो हो, त्या दिवशी देव येथे आमच्याकडेच होते. आणि त्या महाजनांना आश्चर्य वाटले. लीळा क्रमांक आठ, श्राद्धाच्या घरी भोजन.
एके दिवशी कोणा एकाच्या घरी श्राद्ध होते. देव येथे येऊ नयेत म्हणून त्यांनी दरवाजे वगैरे बंद करून चोख बंदोबस्त ठेवला होता. तेव्हा देव त्या घराच्या आवारात गगनमार्गे उत्पन्न करून आले. मातीच्या दोन भांड्यात खीर ठेवली होती. तेथे जाऊन देवांनी जेवण केले. आजच्या लीळांमध्ये आपण पाहिले की दांपत्यास वाराणसीची यात्रा स्वामींनी करून दिली. देवाने सांगितलेल्या आज्ञेचे जर आपण प्रामाणिकपणे आचरण केले तर मनातली कुठलीही इच्छा परमेश्वर अपूर्ण राहू देत नाही. प्रत्येक इच्छा परमेश्वर पूर्ण करतात. नंतर कापडी छत विझवणे व श्रीमुखी बोट या लीळेमध्ये आपण पाहिले की स्वामींनी कसे भक्तांचे संकट स्वतःवर ओढवून घेतले आणि त्यांना दूर केले. नंतर श्राद्धाच्या घरी भोजन या लीळेतून आपण पाहायला मिळते की देवासाठी जरी त्यांनी चोख बंदोबस्त केला असला तरी देवांनी तिथे जाऊन आरुगणा केली. हे सकळही देवाचे, देव देईल ते माझे, हा भाव प्रत्येकाने नेहमी मनात बाळगावा. समोर येणाऱ्या लीळा श्रवण भागात आपण पुढल्या लीळा श्रवण करूत आणि पठण करूत. सर्वांना सादर दंडवत प्रणाम.